पुण्यातच नाही तर महाराष्ट्रातील हे पहिलं ठिकाण आहे की जिकडे 36+ प्रकारचे shrikhand मिळतील.
आज मी आलोय द श्रीखंड स्टुडिओला, जे की लोकेटेड आहे हिराबाग चौकामध्ये. Thanks for invite. तर सर, तुम्ही पुण्यात काय घेऊन आलात नवीन असं?
सर, पुण्यातच नाही तर महाराष्ट्रातील हे पहिलं ठिकाण आहे की जिकडे 36+ प्रकारचे shrikhand मिळतील.
बेस्ट सेलिंग shrikhand कुठले आहे जे मी ट्राय करू शकतो?
सर, आपलं बेस्ट सेलर केशर राजभोग आहे, ते मस्ट ट्राय, एकदा टेस्ट दाखवतो.
भारी. स्टार्ट.
आता तुम्हाला एक वेगळा फ्लेवर दाखवतो की तुम्ही shrikhand मध्ये इमॅजिनच नसेल केला.
ओके, मला वाटतंय हे बडीशोप हे येते, पान मसाला वाटतंय, खतरनाक आहे हा.
राईट, पान मसाला आहे.
हा फ्लेवर खरंच ट्राय केला पाहिजे. 5 ते 7 फ्लेवर्स मला तुम्ही घरच्यांसाठी द्या, पण त्यात स्ट्रॉबेरी आणि तुमचा केसर बदाम ते मला मस्ट आहे.
बरं, ठीक आहे.
तर ॲक्च्युअलमध्ये मी इथं शूट करायला आलो होतो, पण यांचे एवढे छान फ्लेवर्स आहेत की मला असं राहावं गेलं नाही आणि मी 7 फ्लेवर्स घरच्यांसाठी घेतले. तर नॉर्मली तर तुम्ही shrikhand घ्यायला येऊ शकतात, पण येत्या पाडव्याला जर तुम्हाला असे वेगळे व्हरायटीज ट्राय करायची असतील तर shrikhand studio हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी.